नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे अपघाताचा सीन करायला तयार होतात रविराज, सायली आणि प्रतिमा. मग इकडे अर्जुन हा प्रियाला म्हणतो, नक्की काय झालं असेल तुझ्या पायाला? तर प्रिया म्हणते, अरे उजव्या पायामध्ये बहुतेक काच घुसली असं वाटतंय. लगेच अर्जुन तिचा पाय पाहायला जातो तर ती पाय मुद्दाम पाठीमागे घेते. इकडे त्या ॲक्सिडेंटची पुनरावृत्ती करायची असते म्हणून रविराज हा खूप फास्ट गाडी चालवतो. प्रतिमा डोक्याला हात लावते, तिला पूर्वीचे क्षण आठवतात. सायलीही घाबरते, गाडीच्या वेगाची खूप भीती वाटत असते. मागून येणारा ट्रक गाडीला धडकतो असं प्रतिमा घाबरून तन्वी अशी मोठ्याने हाक मारते. मागून येणाऱ्या गाडीला त्या दोघी पाहत असतात. रविराजचा हा प्लॅन सक्सेसफुल झालेला असतो. त्याच्या या प्रयत्नाला यश आलेलं असतं, कारण प्रतिमाची वाचा आलेली असते. असेच पुढील अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.